नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. सरकार पोटापुरता तरी पगार द्या हो, आशा गटप्रवर्तकांचा हल्लाबोल, हक्कांसाठी संघर्षाला सुरुवात. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारी योजनांचा लाभ घरोघरी पोहोचवणाऱ्या आम्ही आशा ऐन उमेदीतच का थकतो याचा विचार शासनाने करावा. सरकारच्या योजनांची अंमलबजावणी करतो तरी देखील आम्हा आशांना पोटापुरता पगार मिळत नाही. काम करताना कौटुंबिक गरजा ठेवतो. पैसा आला नाही तर पदरमोड करीत विवंचनेत अडून उमेदीत आम्ही निराशेकडे झुकलो आहोत. 3-4 दशकापासून आरोग्य अभियान पदरमोड करीत विवंचनेत अडून उमेदीत आम्ही निराशेकडे झुकलो साहेब. 3-4 दशकापासून आरोग्य अभियान राबवून बालमृत्यू, मातामृत्यू कमी केला, परंतु आमच्या जगण्याचे काय असा सवाल विचार हजारावर आशांनी हक्कासाठी संघर्ष सुरू केला आहे. गटप्रवर्तक महिलांना दरमहा 10,000 रुपये आणि आरोग्य वर्धिनीचे 1500 रुपये, तर कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सर्व हक्क व भाऊबीज तसेच आशा महिलांना दरमहा 7,000 रुपये मानधन वाढ व भाऊबीज देण्यासंदर्भात अध्यादेश काढल्याशिवाय बेमुदत संप सुरू राहील असा जयघोष यावेळी आशा स्वयंसेविकांनी केला. आयटकचे जनरल सचिव श्याम काळे यांच्या नेतृत्वात बुधवारी नागपूर जिल्हा परिषदेसमोर आशा वर्कर व गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलनादरम्यान हल्लाबोल केला. उपमुख्य कार्यकारी अधिकारी तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यामार्फत सरकारला निवेदन देण्यात आले. 12 जानेवारीपासून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक बेमुदत संपावर आहेत. जिल्हाध्यक्ष संगीता गौतम, मंदा डोंगरे, मंगला पांडे, मंगला लोखंडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे. मंगला लोखंडे, मंदा डोंगरे, गटप्रवर्तक संघटनेच्या संगीता गौतम, सोनू कुकसे, शीतल कमळकर, मोहिनी बालपांडे, पौर्णिमा वासे, ज्योती रक्षित, उषा लोखंडे यांच्यासह हजारावर आशा आंदोलनात सहभागी झाल्या. काळे वस्त्र धारण करून आंदोलन. साठे. शासनाने आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांच्या मागण्या मान्य करूनही अध्यादेश काढला नाही तर येत्या 22 जानेवारीला आशा वर्कर व गटप्रवर्तक 22 जानेवारीला काळे वस्त्र घालून सरकार विरोधात आंदोलन करणार असल्याची घोषणा आशा गटप्रवर्तक कर्मचारी युनियनचे CITU अध्यक्ष राजेंद्र साठे यांनी केली.